Nag Panchami सणानिमित्त बीडच्या गेवराई शहरामध्ये दोन हजार पंचवीसच्या टिपरे महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावर्षी देखील मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात टिपरे महोत्सव साजरा करण्यात आला. गेवराई विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेने मला आशीर्वाद देऊन विधानसभेत काम करण्याची संधी दिली, त्यामुळे माझी जबाबदारी वाढली आहे. टिपरे महोत्सवाबरोबरच विविध उपक्रम राबवून गेवराईची संस्कृती जतन करण्याचं काम करण्यात येत आहे. भविष्यात या टिपरे महोत्सवाला व्यापक स्वरूप देण्यात येणार आहे, असं प्रतिपादन महोत्सवाचे आयोजक आमदार विजयसिंह पंडित यांनी केलं.
गाडे सर समोर या.
गेवराई तालुक्याचे आमदार.
Sharda pratishthan आयोजित टिपरे महोत्सवाचा शुभारंभ करताना ते बोलत होते. गेवराई विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयसिंह पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली Sharda pratishthan आयोजित टिपरे महोत्सवाचे उद्घाटन बुधवारी तीस जुलै रोजी बाजार तळावर मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर शिवशारदा मल्टीस्टेटचे संस्थापक अध्यक्ष जयसिंग पंडित, नगर परिषदेचे मुख्याधिकारी विक्रम मांडुरके, नायब तहसीलदार संजय सोनवणे, उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू, पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार बांगर, सहपोलीस निरीक्षक संतोष जंजाळ, सहपोलीस निरीक्षक Satish Kotkar, P S I Khot, P S I Shrimati Nishigandha Khul, त्याचप्रमाणे युवा नेते पृथ्वीराज पंडित, शारदा स्पोर्ट्स अकॅडमीचे अध्यक्ष रणवीर पंडित, दादासाहेब घोडके, माजी नगराध्यक्ष विनोद सौदरमल, ऋषिकेश बेंद्रे, धम्मापाल भोले यांच्यासह परीक्षक सर्वश्री ॲडव्होकेट सुभाष निकम, विलास सोनवणे, प्रशांत रुईकर, विष्णुप्रसाद खेत्रे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच संयोजन समितीचे सदस्य उपस्थित होते.
उत्साह आणि प्रतिसाद हे या कार्यक्रमाचं यश आहे. या कार्यक्रमाच्या विषयी आपली विस्तृत भूमिका विशद करण्यासाठी विधिमंडळाचे लोकप्रिय सदस्य आणि या भागाचे आदरणीय आमदार माननीय विजयसिंहजी पंडित यांना विनंती करतो, त्यांनी या प्रसंगी आपली प्रास्ताविक भूमिका विशद करायची.
यावेळी विविध मान्यवर आणि पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, पुरुष, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Sharda pratishthan
गेवराई.
स्वागत आहे. नायब तहसीलदार सोनवणे साहेबांच्या ठिकाणी स्वागत होईल. संतोष सुतार त्यांचे स्वागत करतील. चला.
उपस्थित असणाऱ्या आमच्या माता भगिनी सर्वच उपस्थित तरुण आमचे सहकारी लहान.
शहरात शंभर वर्षापासून चालत असलेले टिपरी महोत्सव आहे. सरकारला आमची एकच विनंती असेल की आमच्या या टिपरी महोत्सवाचं आजपर्यंत कुठेही कुठल्याही रेकॉर्डमध्ये नोंद नाही आहे. आमच्या आमच्या टिपरी महोत्सवाची नोंद घ्यावी ही सरकारला एकही विनंती असेल. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, छत्रपती शिवाजी महाराज असतील, विविध प्रकारच्या अशा वेशभूषा केल्या जाते.
परंपरा कमीत कमी अ, शंभर वर्षापासून चालू आहे आणि अ, जनतेला म्हणजे विजयसिंह पंडित यांचा प्रथमतः मी आभार मानतो की हा कार्यक्रम सातत्याने ते राबवतात आणि युवकांना प्रोत्साहित करतात. आणि अ, मी एक अ, पात्र केलंय की अ, त्या मल्टी स्टेटने जे धुमाकूळ घातलाय बीड जिल्ह्यात, ज्ञानराज असो कोणतेही असो मल्टी स्टेट, त्यांनी जे धुमाकूळ घातलाय, लोकांचे कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत.
आदरणीय लोकप्रिय aamdar विजयसिंह पंडित साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मागील अ, जी लुप्त अ, होत असलेली जी कला आहे ती नव्यानं या ठिकाणी सुरू करण्याचा खूप मोठा प्रयत्न त्या ठिकाणी दिसत आहे. माझाही त्यामध्ये मागच्या दोन वर्षापासून एक छोटासा रोल की समाजाला आपण या ठिकाणी आज या टिपरे महोत्सवामध्ये मी अ, अमिताभ बच्चन यांचा रोल या ठिकाणी केलेला आहे.
प्रथम सर्व जनतेला गेवराईकरांच्या वतीनं, गेवराई तालुक्याच्या वतीनं nag Panchami च्या आणि भोलोबाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा जो टिपरे महोत्सव आहे, टिपरे मागच्या शंभर वर्षापासून गेवराईमध्ये खेळली जातात आणि यातून एक वेगळा संदेश देण्याचं काम गेवराईकर पूर्ण महाराष्ट्राला, पूर्ण जनतेला करतात. परंतु याच संस्कृतीला, या टिपरी महोत्सवाला ती चालना दिली ती शिवछत्र परिवारानं आणि या ठिकाणी शिवछत्र परिवाराकडनं टिपरे महोत्सवाचा या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. मी आदरणीय aamdar विजयसिंहजी पंडित साहेब यांचं मी मनापासून धन्यवाद मानतो.
परंतु या लोकोत्सवाला Sharda pratishthan च्या माध्यमातून जे काही चांगलं स्वरूप देण्याचा प्रयत्न आणि चांगलं स्टेज देण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला तो निश्चितच कौतुकास्पद अशा प्रकारचा आहे.
Suvarnamaharashtra लाईव्हसाठी सोमनाथ मोठे, गेवराई, बीड.